नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या YouTube चॅनलवर स्वागत. पहा, आजचं टायटल काय आपलं, इंग्लिश बोलायची आहे तर मग ही रचना शिका. 100% याचा तुम्हाला उपयोग होणार आहे. बघा, ही जी रचना मी शिकवणार आहे ही समजून घ्या, हिचं थोडंसं अंडरस्टँडिंग करा, थोडासा सराव करा आणि नंतर हिला लगेच बोलायला चालू करा, कारण की ही रचना खूप सोपी आहे. तुमच्या दैनंदिन वापरातला तो शब्द आहे, त्याला तुम्ही लहानपणापासून ऐकलेला आहे, पण त्याचा वापर तुम्ही एका सटीक किंवा एका अचूक पद्धतीने कधीच केलेला नाही. बघा, तो वापर तुम्हाला शिकवतो, मग तुम्ही समजून घेऊन त्याच्यावर सराव करून अजून त्याच्या वाक्यरचना बनवा आणि बोला. ओके, बघा मी वाक्यरचना काही लिहून दिल्या. बघा, तुला काळजी करण्याची गरज नाही, मला तुझी गरज आहे. काळजी करण्याची गरज नाही, मला हे करण्याची गरज आहे का? बघा, खूप सोपा कन्सेप्ट आहे. गरज आहे किंवा गरज नाही ह्यासाठी तुम्हाला इंग्रजीमध्ये काय वापरायचे? नीड. काय? नीड. आता नीड हा शब्द तुम्हाला वर्ब म्हणून वापरायचे, नाम म्हणून वापरायचे, मग ते कसं वापरायचं तेच तुम्हाला आज ह्याच्यामध्ये सांगणार आहे. बघा, पहिलं जे वाक्य आहे तुमचं काय आहे, तुला काळजी करण्याची गरज नाही. आता याचं ना तुम्हाला कन्सेप्ट पण सांगणार आहे सूत्रावाईज, ते समजून घ्या. बघा, ह्या वाक्याचं जे सूत्र आहे, कशाचं, ह्या वाक्याचं काय, subject plus need plus not plus नंतर आहे V1 plus object. बघा, तुला काळजी करण्याची गरज नाही, मग कसं बनवणार तुम्ही ही वाक्यरचना? You need not worry. काय ह्याच्यामध्ये तुम्हाला काय दर्शवताय तुम्ही, की एखाद्याची क्रिया करण्याची गरज नाही असं ज्यावेळेस अर्थ व्यक्त होतो त्यावेळेस तुम्हाला काय ही वाली रचना वापरायची. कुठली? Subject plus need not plus V1 plus object. आता तुम्हाला त्याचा अजून एक एक्झाम्पल देतो की you need not change your dress, म्हणजे तुला तुझा ड्रेस बदलायची गरज नाही. बघा, लक्षात घ्या, तुम्ही ह्या रचनेनुसार भरपूर वाक्यरचना बनवू शकता. तुला येण्याची गरज नाही, you did not come. तुला बोलण्याची गरज नाही, you did not speak. Right, आलं लक्षात? खूप सोपा कन्सेप्ट आहे. फक्त तुम्हाला काय करायचं इथं फक्त वर्ब तुम्हाला चेंज करत राहायचंय. You did not write, तुला लिहिण्याची गरज नाही. You did not speak, तुला बोलण्याची गरज नाही. You did not teach, तुला शिकवण्याची गरज नाही. बघा किती वाक्यरचना झाल्या. बघा, त्याच्यानंतर आहे मला तुझी गरज आहे. आता इथं तुम्हाला नीड, आता हे काय म्हणून वापरायचे, क्रियापद. नीडचा अर्थ आहे, बघा नीड हे तुम्हाला इथं काय करायचंय, क्रियापद म्हणून वापरायचे. काय? क्रियापद म्हणून वापरायचे. जसे की बघा, मला तुझी गरज आहे म्हणजे I need you. काय? I need you. याचा अर्थ काय, गरज असणे.
Okay, I need you म्हणजे काय? मला तुझी गरज आहे. काय? मला तुझी गरज आहे. आता त्याच्यानंतर बघा ह्याच्यामध्ये काय केलंय आपण, क्रियापद म्हणून वापरलेलं आहे, बरोबर. आता ह्याच्यात पुढे जर तुम्ही ईडी लावला, I needed you, काय? मला तुझी गरज होती, भूतकाळ. म्हणजे हा कुठला काळ झाला तुमचा? सिम्पल पास्ट टेन्स. आणि आधीचा कुठला झाला? Simple present tense. Okay, त्याला तुम्ही त्या पद्धतीने पण वापरू शकता. बघा भरपूर वाक्यरचना आहे. I needed you, मला तुझी गरज होती, किंवा I needed your money, मला तुझ्या पैशांची गरज होती. I need your money, मला तुझ्या पैशांची गरज आहे, है की नाही. I need your help, मला तुझ्या मदतीची गरज आहे. बघा भरपूर वाक्यरचना आहेत, बनवून घ्या, समजून घ्या आणि वापरा. आता ह्याच्यानंतर आहे तिथं आपण नीड. बघा ह्या वाक्यरचनांमध्ये, आता ह्या वाक्यरचनामध्ये तुम्हाला नीड हे काय म्हणून वापरायचंय? नाम म्हणून. काय? नाम. फक्त ह्याच्यामध्ये अर्थ काय असणार? फक्त गरज. बघा आता इथं तुम्हाला ना एक कन्सेप्ट घ्यायचा आहे, देअर. ह्याच्या अशा वाक्यरचना आहेत ना, काळजी करण्याची गरज नाही, है की नाही, अभ्यास करण्याची गरज नाही. म्हणजे तिथं तुम्हाला आहे ना नीड हे काय रूपाने वापरायचे? नाम. बघा सुरुवात याची कशाने करायची? देअर, नंतर इज, आणि त्याच्यानंतर नॉट नाही, नो घ्यायचं. बघा समजून घ्या, there is no, काळजी करण्याची गरज नाही, म्हणजे there is no need. त्याच्यानंतर तुम्हाला काय? नीड आणि नंतर टू आणि नंतर मग जो कुठला वर्ब असेल तो. बघा काळजी करण्याची गरज नाही म्हणजे काय? There is no need to worry, अभ्यास करण्याची गरज नाही. There is no need to study, येण्याची गरज नाही, बरोबर. There is no need to come, बोलण्याची गरज नाही. There is no need to speak. भरपूर वाक्यरचना बनवू शकता तुम्ही, फक्त कन्सेप्ट समजून घ्या, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता त्याच्यानंतर आहे बघा शेवटचं, ते आहे तुमचं काय की तुम्हाला क्वेश्चन बनवायचे. बघा मला हे करण्याची गरज आहे का? सिंपल, सुरुवातीला काय करायचंय? नीड आणि नंतर जे काय असेल सब्जेक्ट तो इथं घ्या, नीड आहे, नंतर काय वर्ब आणि जे काय असेल ऑब्जेक्ट. म्हणजे नीड I do this म्हणजे मला हे करण्याची गरज आहे का? ओके, आता ह्याच्यानंतर बघा ह्यानंतरचा शेवटचा जो कन्सेप्ट आहे, तुम्हाला नीड नंतर काय वापरायचंय? हॅव. काय? नीड नंतर तुम्हाला काय वापरायचंय? हॅव. मग त्याचा अर्थ काय होतो तेच पाहू. काय करायचं तुम्हाला?
need not नंतर हॅव. आता याचा अर्थ काय होतो की एखादी क्रिया करण्याची गरज नव्हती, म्हणजे भूतकाळात. बघा, आपण हॅव कुठं वापरतो? परफेक्ट प्रेझेंट टेन्स, आहे की नाही? परफेक्ट प्रेझेंट टेन्स म्हणलं तर काय की तुमची क्रिया कुठं संपलेली आहे? वर्तमान काळात, बरोबर आहे. म्हणजे अंशतः त्यात भूतकाळ येतो. बघा, you need not have gone there, तुला तिकडं जाण्याची गरज नव्हती, बरोबर. तुला तिकडे जाण्याची गरज नव्हती म्हणजे you need not have gone there. तुला बोलण्याची गरज नव्हती, you did not have spoken there म्हणजे तुला तिकडे बोलण्याची गरज नव्हती. म्हणजे गरज नव्हती म्हणलं तर काय वापरायचं तुम्हाला? need not नंतर हॅव. बघा, खूप छोटा छोटा कन्सेप्ट होता, बारीकीने समजून घ्या आणि ह्याच्यावर तुम्ही सराव करा, बोला, प्रथम वाक्यरचना बनवा आणि त्याच्यानंतर बोलण्याचा प्रयत्न करा. ओके, जर तुमच्याकडे कुठलं माध्यम नसेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही ह्या वाक्यरचना बनवून कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता आणि काय डाऊट असेल तर कमेंट सुद्धा करू शकता. आणि नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा आणि हे लेक्चर जेवढं तुम्हाला मित्रांमध्ये शेअर करता येईल तेवढं शेअर करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.